लग्नाचं बिग्नाचं कचरा इथं आणून टाकला माणसानं.
मी बाबा भोलेनाथ चौगुले, महायुती गटातून बोलतो. 20 वर्ष झालं कचरा डिपो इथंच लहान लहान लेकरं ॲडमिट पडतात, घाण वास, कुत्रे मेले इथं आणून टाकतात. आणि नंतर रस्ता नाही, ड्रेनेज लाईन नाही, पाण्याची पाईपलाईन नाही, काही पण नाही. लाईट जाते कधी कधी. पावसाळ्यात तर चिखल चिखल होतात, जायला रस्तासुद्धा भेटत नाही पावसाळ्यात जाऊन सुद्धा. दुनियाचा त्रास व्हायला लागला सर इथं. दुनिया त्रास म्हणजे दुनिया त्रास. लहान लहान लेकरं ॲडमिट पडतात, बिल कुठनं भरा सांगा सर.
किती दिवसापासून चालू आहे कचरा पडण्याचं काम?
लय झालं बघा, 20 वर्षापासून हेच आहे सर इथं वातावरण.
मच्छरचं तरी औषधच मारत नाही आमच्या एरियात.
मच्छर काही पण नाही सर, काहीच काहीच नाही.
असले येतात मच्छर.
मग याच्यापूर्वी 20 वर्षामध्ये नगरसेवक वगैरे कोण काय तुमची त्यांच्या कानावर वगैरे टाकलं?
विचारलं तर सांगतात जोनला जावा. जोनमध्ये गेलं तिथं पण आमचे कोण दखल घेत नाही. नगरसेवक जर विचारलं तर नगरसेवक म्हणणार आम्हाला, त्यांच्या घरी जर जाऊन विचारलं तर त्यांनी विचारणार साहेब नाहीत घरी, नगरसेवकच नाही म्हणतात. या वार्डामध्ये नगरसेवकच नाही, कोण विचारणारच कोण नाही. विचारलं तरी पण कोण दखल सुद्धा घेत नाही. नाल्या तर दुनियाचा घाण सर.
रस्त्यापर्यंत कचरा येतं, इथं जायला पण रस्ता नसते. रात्रीच्याला तर लाईटच नसती. लेकरं खेळायचं म्हणलं तर इथं साप पण लय फिरतात आणि कचऱ्यामध्ये पण ती काचा बिचा पडलेल्या असतात सगळ्या. येतच नाही कचरा गाडी. एकदा आली तरी पण ते काय ती गाणं लावत नाहीत ना हॉर्न वाजवत नाही, ते सरळ जातात कचरा गाड्या. काय नीट सांगत बी नाही ती कुठं काय बाहेर येऊन काय बघतच बसाव कचरा गाडी.
भांडावं लागतं बायकांना, किती म्हणून भांडायचं रोज?
औषध बी मारत नाही. मच्छर तर दुनियाचं फिरायचं मुश्किल होतं इथं. आणि लेकरं रात्रीचं खेळायला बघतात तर लाईट पण नसते इकडं, पूर्ण लाईटी बंद आहेत. आता नगरसेवक कोण आहे काय माहिती आता इथला.
नगरसेवकच कोण नाही म्हणते तर वार्डाला कुणाला सांगायचं?
मग काय आता मग कचरा असाच आहे का?
नगरसेवक कोण नाही म्हणतात ते मत घ्यायला बरोबर येते ते हात जोडत हात जोडत येते ते. इथं गल्लीतली लोक मरणात का पहिलं मत द्या आम्हाला म्हणून हात जोडत
कुत्रे असे फुगून फुगून आळ्या पडायला लागल्या त्या कुत्र्यांमध्ये.
इथंच इथं समोरच टाकतात. घर आहेत तरी पण इथंच टाकतात लोक आणून.
म्हणजे त्यांना बी काय बोलता येत नाही,
पण कचरा गाडी आली तर ती कचरा गाडीवाल्याने उचलून तर न्यावं. ती कचरा गाडी सरळ जाते, बघितलेला कचरा पण उचलत नाही ते लोक.
कुत्रा पडलं मग दाखव त्यांना बाबा, पानपट्टी कुत्रा पडला.
रोडा बघायला गेलं तर रोडा
पण कचरा गाडी आली तर.